उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये आपण वर्षभर टिकणारे उपवासाचे पदार्थ देखील करत असतो. फक्त अर्धा तास मेहनत करायची आणि वर्षभर आरामात खायचे. जरासुद्धा साबुदाणा न भिजवता असे चौपट फुलणारे, जिभेवर विरघळणारे, अजिबात कडक न होणारे खुसखुशीत साबुदाणा बटाटा पापड आपण करतोय. चला करूया. इथे मी साडेतीनशे ग्रॅम इतका साबुदाणा घेतलेला आहे. नेहमी खिचडी करण्यासाठी वापरतो हा तोच साबुदाणा आहे. वजनी साडेतीनशे ग्रॅम आणि दोनशे चाळीस एम एलच्या कपने म्हणाल तर दोन कप हा साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला धुवून वगैरे घ्यायचा नाही, फक्त एका कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचा आणि लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत छान साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना सतत असं हलवत राहा आणि गॅस मोठा करू नका. इथे साबुदाणा मी छान भाजून घेतलाय, यातनं असा चटचट आवाज येतोय. गॅस बंद करायचा, स्वच्छ कोरड्या ताटामध्ये काढून हा साबुदाणा गार करायचा. गरम असताना हा मऊ असतो, गार झाला की कुरकुरीत होतो. आपला साबुदाणा गार होतोय तोपर्यंत इथे बटाटे पहा. सव्वा किलो बटाटे मी उकडून गार करून त्यांचे साल काढून घेतले. साडेतीनशे ग्रॅम साबुदाण्यासाठी सव्वा किलो बटाटा हा अगदी योग्य प्रमाण आहे. बटाट्याचे पापड छान असे खुसखुशीत होतात, कडक होत नाही, चौपट फुलतात. सव्वा किलो बटाटा म्हणजे एक किलो आणि वरतून दोनशे पन्नास ग्रॅम अजून. आता हा संपूर्ण उकडून गार करून साल काढून घेतलेला बटाटा आपल्याला बारीक होलच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. इथे फक्त काय तर बटाट्याच्या गाठी गुठळ्या राहायला नको म्हणून बारीक किसणीने आपण किसून घेतोय. गार करून मगच बटाटा वापरायचा. उकडत असताना ना खूप पचपच पाणी भरलं जाईल इतका ओव्हरकुक सुद्धा करू नका. कच्चा राहायला नको पण बटाटा जास्त ओव्हरकुक सुद्धा करायचा नाही. सगळे बटाटे याच पद्धतीने किसून घेते. इथे पाहू शकतात सगळे बटाटे मी किसून घेतले. थोडा वेळ यांना बाजूला ठेवू. आपण जो साबुदाणा भाजला होता तो संपूर्ण गार झाला. स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचा. गार झाल्यानंतर मस्त असा कुरकुरीत होतो. आता मिक्सरला जमेल तितकं छान बारीक याचं पीठ करून घ्यायचंय, म्हणजे साबुदाण्याची पावडर तयार करून घ्यायची. भाजून घेतला की तो हलका होतो, चवीला छान लागतो आणि कुरकुरीत झाल्यामुळे पीठ सुद्धा लगेच होतं. इथे छान असं मी बारीक हे पीठ करून घेतलेलं आहे. आता आपण बटाटा उकडला होता त्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घालते. हे लाल तिखट चवीला थोडंसं तिखट आहे आणि रंगसुद्धा छान येतो. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पण वाळवणाचे पदार्थ करताना मिरची किंवा लाल तिखट अतिप्रमाणातही घालायचे नाही, कारण ते वाळल्यानंतर जेव्हा आपण तळतो त्याचा ठसका लागायला नको. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी दोन टीस्पून घातलं होतं. नंतर आपण चाखून पाहू शकतो, कमी वाटल्यास वाढवू शकतो. तुम्ही सैंधव मीठ खात असल्यास सैंधव मीठ घातलं तरीही चालेल. त्यानंतर आपण जे साबुदाण्याचं पीठ करून घेतलेलं आहे ते पीठ घालायचं. आता मी करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ अगदी छान बारीक झालं होतं, गव्हाच्या पिठासारखं. पण तुमच्या मिक्सरमध्ये इतकं बारीक झालं नसेल तर तुम्ही चाळून घ्या आणि उरलेलं परत एकदा बारीक करा आणि मग वापरलं तरीही चालेल.
आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून करून आपल्याला हे मळून घ्यायचंय. याचा छान पिठाच्या गोळ्यासारखा गोळा तयार होतो. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. बटाटा आणि साबुदाण्याचं मी सांगितलेलं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे हे पापड छान होतात आणि या पिठाला पाणी वगैरे लावण्याची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. ही संपूर्ण माझ्या आईची रेसिपी आहे. माझ्या आईचा इतक्या वर्षांच्या अनुभवातून ही रेसिपी मी सुद्धा शिकलेली आहे. अगदी परफेक्ट पापड होतात. छान असं पीठ मळून घेतलं, अजिबात पाणी वगैरे लावण्याची गरज पडली नाही. पण तुमचा बटाटा खूप कोरडा राहिला असेल, खूप कोरडं वाटत असेल तर फक्त पाण्यामध्ये हात बुडवायचा, यामध्ये पाणी ओतायचं नाही आणि मळून घ्यायचं. तसं तर नव्वद टक्के गरज पडतच नाही. छान मळून मळून घेतलं, गोळा तयार झाला. झाकून पंधरा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू आणि मग लगेच पापड करू. हे तयार करून घेतलेलं पीठ पंधरा मिनिटं छान असं मुरलेलं आहे. आता हाताला फक्त थेंबभर तेल लावायचं आणि याचे गोळे करून घ्यायचे. तेल नाही लावलं तरीही चालतं, पण चिकटत असेल तर फक्त थेंबभरच तेल लावायचं, त्यापेक्षा जास्त नको. सुरुवातीला हवं तर तुम्ही तेल न लावताच गोळे करून पाहिले ना तरीही चालेल, तसेही होऊन जातात. वाळवणाचे पदार्थ करत असताना तेल जास्त प्रमाणात अजिबात वापरायचं नाही, कारण ते गार झाल्यानंतर म्हणजेच वाळल्यानंतर आपण जेव्हा हवाबंद डब्यात ठेवतो तेव्हा त्या तेलाचा मेनचट वास येण्याची शक्यता असते. आपले साहित्य लवकर खराब सुद्धा होतात, म्हणून जास्त प्रमाणात तेल लावायचं नाही. मी फक्त सुरुवातीला थेंबभर तेल लावलं आणि सगळे गोळे करून घेतले. इतक्या प्रमाणामध्ये पासष्ट ते सत्तर हे पापड तयार होतात, वर्षभर छान चालतात. संपूर्ण गोळे करून घेतले. आता पापड करून घेऊया. पापड करण्याच्या दोन सोप्या पद्धती दाखवते. इथे मी पॉलिथिन घेतलंय, त्याला कट करून घेतलंय. त्यावर फक्त सुरुवातीचा पहिला पापड करताना थेंबभर तेल लावून घ्यायचं. नंतर संपूर्ण पापड करताना अजिबात तेल लावण्याची गरज पडत नाही आणि लावायचं सुद्धा नाही. पचपचीत तेल मी लावलेलं नाही, फक्त थेंबभर लावलंय. खालच्या पॉलिथिन पेपरवर आपली गोळा ठेवायचा, वरतून दुसरं पॉलिथिन ठेवायचं आणि आपल्या घरात अशी प्लेट असते ना, त्याने असा दाब द्यायचा. जमेल तितका पापड हा मोठा करून घ्यायचा. आपल्याकडे पुरी मेकर किंवा पापडचं मशीन नसेल तर या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण हे पापड करू शकतो. प्लेटने दाब दिला, पापड थोडा मोठा झाला, पण ते जाड राहतात, म्हणून एका लाटण्याने हलक्या हाताने आपल्याला हवा तसा पातळ पापड लाटून घ्यायचा. पापड जाड ठेवायचे नाही, नाहीतर ते चांगले लागत नाही, पण खूप जास्तही पातळ करायचे नाही, नाहीतर वाळल्यानंतर तुकडे पडतात, कारण खूप नाजूक असतात ना. मध्यम असा पापड लाटून घ्यायचा या पद्धतीने. घरात मुलं असतील ना, ते तुम्हाला प्लेटने दाबून देतील आणि तुम्ही सहज लाटून घ्याल. अर्धा तास सुद्धा लागत नाही इतके पापड करायला.
आता लाटून तर पापड दाखवला, पण माझ्याकडे हे पुरी मेकर आहे, पापडचं मशीन. यावर तर अगदी भरभर पापड होतात, पंधरा वीस मिनिटात पापड होऊन जातात. पॉलिथिन ठेवायचं, त्यावर गोळा ठेवायचा, वरतून दुसरं पॉलिथिन ठेवायचं आणि या पद्धतीने पुरी मेकर बंद करायचं. डोळ्याची पापणी आपण उघडझाप करू तितक्याच वेळामध्ये हा एक पापड तयार होऊन जातो. अगदी भरभर होतात. मी याच पद्धतीने आता सगळे पापड करून घेणार आहे. माझं हे लाकडीचे पापडाचं मशीन आहे ना, यावर छान एकसारखे पातळ पापड होतात, म्हणून मी अजिबात लाटून घेतलेले नाही. काही पापड करून घ्यायचे आणि उन्हामध्ये असे वाळवायचे. तयार केलेला पापड अशा पा-, प्लास्टिक शीटवर किंवा कॉटनच्या साडीवर उलटा घालायचा आणि वरचा जो, अ, पेपर आहे तो हळुवारपणे व्हिडिओत दाखवते तसा काढून घ्यायचा. आता याच पद्धतीने मी सगळे पापड तयार करून घेते. अ, सकाळचं कोवळं कोवळं ऊन होतं ना, म्हणून मी जिथे, अ, बेडवर तो प्लास्टिक पेपर ठेवलाय तिथेच मशीन ठेवलं आणि भरभर करून घेतले. पंधरा वीस मिनिटात सगळे पापड झाले सुद्धा होते. विहानलाही फार मजा आली, तो सुद्धा पापड वाळवत होता. मला माझे लहानपणीचे दिवस आठवले. लहान असताना मी, माझा भाऊ आईला नेहमी हे वाळवणाचे पदार्थ करताना मदत करायचो. दिवसभर ते पदार्थ सांभाळणं, ते वाळवणं, आईच्या मध्ये मध्ये लुडबुड करणं. आणि जसं जसं मोठे झाले तसं आईकडनं हे सगळे पदार्थ मी शिकून घेतले आणि आता मला छान जमतात. सगळे पापड मी या पद्धतीने करून घेतले. तासभर उन्हात वाळवले. एक तासानंतर त्यांचे काठ असे, अ, उठायला लागले किंवा पेपरपासून असे उचकायला लागले ना की त्यांना उलटून घ्यायचे. आणि आता दिवसभर उन्हामध्ये वाळवून घेते. एक दोन दिवस अजून ऊन देते म्हणजे पापड छान असे वाळले जातात. दोन तीन दिवस छान वाळले की मग तुम्हाला दाखवते. तुमच्या इथे ऊन येत नसेल तर पहिल्या दिवशी पंख्यात वाळवा, पण डब्यात भरण्याआधी तुम्हाला याला एक दिवस ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर मंडळी सगळे पापड करून घेतले, दोन दिवस वाळवले, मस्त पापड तयार झाले, डब्यात सुद्धा भरून घेतले. तुम्हाला पापड तळून दाखवते. तेल छान गरम झालंय, पापड आत्ताच पाहून घ्या किती मोठा आहे आणि तळल्यानंतर पहा चौपट हा पापड फुललेला आहे, रंग सुरेख आलेला आहे, अजिबात कडक होत नाही किंवा जाड आपण ठेवले नव्हते म्हणून मस्त असे हे पापड झाले. पाहू शकतात चौपट पापड फुललाय. पापड तळताना बरेच जण काय करतात, तेल धूर येईल इतकं गरम करतात, मग पापड काळपट पडतो किंवा इतकं कमी गरम ठेवतात की पापड व्यवस्थित फुलत नाही. पुऱ्या तळण्यासाठी ठेवतो ना तसंच तेल ठेवायचं. मस्त असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झाले. अर्धा तासाची मेहनत आणि वर्षभराचा आराम. चौपट फुलणारे कुरकुरीत साबुदाणा बटाटा पापड या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. आवाज ऐका किती कुरकुरीत झाले, अजिबात खाताना ठसका लागत नाही, चवीला खूप छान लागतात. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe.